एक मोठी बातमी आपल्यासमोर येते. PJ MARATHI NEWSच्या बातमीची प्रशासनाने दखल घेतल्याचं पाहायला मिळतंय. फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार परिसरात दोन दिवसांपासून जोरदार पाऊस झाल्यानं येथील भावडी रस्त्यावरील डेरे वस्तीवरील घरात आणि शेतात मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं होतं. यामुळे वस्तीवरील नागरिकांच्या संसारोपयोगी वस्तू आणि अन्नधान्याचं नुकसान झालं होतं. यानंतर लगेच सर्वात आधी PJ MARATHI NEWS चॅनलने ही बातमी दाखवून संबंधित अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर यांचं लक्ष वेधलं होतं. त्यानंतर आज सोमवारी अधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट देऊन घटनेची पाहणी केली आहे. यामुळे नुकसानग्रस्त शेतकरी अधिकाऱ्यांवर आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. बोगस काम केल्यानं आम्हाला दरवेळी नुकसान होत असल्याचा आरोप करीत त्यांना धारेवर धरलंय.
वर्ष झालं ना अजून त्या पुण्याची काही चौकशी केला का तुम्ही?
सिमेंट बी नाही त्याला बरोबर टाकेल.
त्या वडोदबारच्या शेतकऱ्याचं किती नुकसान झालं, किती दरड कोसळली त्याच्यावर, याचा काही विचार आहे की नाही? मग अधिकारी बी नुसते कशासाठी, अधिकारी बी न ठेकेदार कशासाठी, पैसे कशासाठी आहे का?
सर, या रस्त्यानं माहिती का, लहान लहान मुलं पाचवी पासून तर दहा बारावी पर्यंत मुलं या रस्त्याने शाळेत जाते.
अरे ठेकेदारनं कॅन्सल करून टाकला टेंडर, कॅन्सल करून टाकलाय पैसे
नाही नाही, मग याचे
पायी पायी.
घेऊन.
याचे कितकाले पैसे काढले, काम
कधी आम्ही माहिती का इकडे पायी पायी
साठ पासष्ट पोरं ओढला पै पै शाळेची बरं का.
पायी पायी जाते. एखादं होऊन गेलं काय
हो.
आता सायकलवर येत नाही.
जिम्मेदारी कोण घेईन?
नाही, सायकल आता
आम्हाला सायकल सुद्धा पास करता येत नाही एवढं तर.
गव्हर्नमेंट काय करेन? येईन हो, एक दहा लाखात चेक लिहून देईन, झाले मोकळे.
तुम्ही येशान दोन मिनिटात काढून टाकशान त्याच्यात का नाही आहे दहा
भरपाई दिली लिहून यायला.
साहेब, आमचे दुसरे काहीच नाही.
लोकांची समस्या आहे ते मान्य आहे आम्हाला, पण उद्याकडे शाळेचे विद्यार्थी येणार त्याचं काय आहे?
हे ह्या पुलामुळे काय होणार आहे? शेतीचं नुकसान, पुन्हा हे याचं हे नुकसान, आणि काय फायदा आहे याचा?
आमचं दळणवळणाचा मेन रस्ता आहे आमच्या, याची याचा पुढचं नियोजन कसं आहे मग?
तर पुलामुळेच मुळे एखादी डिलिव्हरी पेशंट जर गावातून न्यायची, रस्त्याने डिलिव्हरी
मी काय म्हणतो,
तुम्ही सगळ्या रस्त्याने फिरा,
झाली, मग काय करणार?
गावाच्या चारही बाजूने पाहा तुम्ही,
मेली रस्त्यानं तर काय करणार तिथं?
आम्ही तुमच्या बरोबर सगळ्या रस्त्याने फिरतो.
कुठून तरी आम्हाला एक रस्ता करून द्या. बायकोचा माग
तुम्ही गाडी काढून दाखवा आणि मग आम्हाला जे सांगशाल तुम्ही ते तुमचं ऐकायला आम्ही तयार आहे.
बरं का साहेब, बरं का,
तुम्ही च- अधिकारी ना,
कोणत्याही बाजूला, चारही बाजूला तुम्ही.
आता बी जर तुम्हाला इकडे शे- शेलगावकडे जर जायचं असेल तर आम्ही काहीच म्हणणार नाही तुम्हाला.
चारही रस्त्यांना तुम्हाला तुमची गाडी जर निघली तर आम्ही तुम्ही वाशाल नाही करीत तर आम्ही असंच वापरू.
असंच वापरू.
हा, असं.
तुम्ही फक्त गाडी काढून, ही गाडी काढून दाखवा कोणत्या बी रस्त्यानं, जळगावकडे काढा, नारल्याकडे काढा किंवा इकडे वाडीकडे काढा.
इकडे शेलगावकडे बी दाखवा काढून, शेलगावकडं शेलगावकडे बी दाखवा काढून.
मी काय म्हणतो?
PJ MARATHI NEWS चॅनलसाठी मुख्य संपादक प्रवीण एखंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर.